अष्टविनायक यात्रेचे मोफत दर्शन घडवून सामाजिक बांधिलकीचा प्रत्यय दाखवून दिलाय. श्री महालक्ष्मी नवरात्र मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर अण्णा कुरळपकर मित्रमंडळाच्या वतीने जवळपास 100 भाविक महिलांना अष्टविनायक दर्शनाची सोय उपलब्ध करून दिली आहे. सर्वसामान्य गरीब घराण्यातील महिलांना दर्शनाची संधी मिळावी, धार्मिक उत्साहाचा अनुभव मिळावा म्हणून हा उपक्रम राबवण्यात आल्याचे सांगण्यात आले. श्री महालक्ष्मी नवरात्र मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असल्याचे सौ नेत्रा कुरळपकर यांनी सांगितले. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि सामाजिक एकात्मता मजबूत करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला जातो. महिला भाविकांना मोफत दर्शनाची सोय करून दिल्याबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केले. कुपवाड फाट्यावर असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिरापासून भाविकांना घेऊन बसेस रवाना झाल्या. प्रभाकर अण्णा कुरळपकर आणि परीक्षित कुरळपकर यांनी श्रीफळ वाढवल्यानंतर बसेस रवाना झाल्या. यावेळी नेत्रा कुरळपकर, प्रज्ञा कुरळपकर, सुजाता कुरळपकर, सुमन चव्हाण, अस्मिता देसाई यांच्यासह महिला भाविक उपस्थित होते.
श्री महालक्ष्मी नवरात्री उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री प्रभाकर शंकरराव कुरळपकर यांच्या निदर्शनाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व महिला आज अष्टविनायक यात्रेसाठी जात आहोत. त्यापूर्वीही महालक्ष्मी मंडळाने आम्हाला तिरुपती बालाजी यांचं दर्शन दिलेलं आहे. इथं आपला दांडियाचाही कार्यक्रम असतो. तर आम्ही सर्व महिलांच्या वतीने मी श्री प्रभाकर अण्णा कुरळपकर यांचे आभार मानते.